गुन्हा घडत असताना केवळ बघ्याची भूमिका घेणं हा सुद्धा एक गुन्हाच ठरतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्पर्धा परीक्षांमध्ये आता टेक्नॉलॉजीचा वापर करून किंवा इतर काही गैरमार्गानं गैरव्यवहार हे वाढलेले आहेत आणि या गैरव्यवहारांमुळे जे प्रामाणिकपणे होत करू कष्ट जे प्रज्ञावंत खरे जे विद्यार्थी आहेत, जे मन लावून तयारी करत आहेत, अशा विद्यार्थ्यांवरती कुठेतरी अन्याय होतो, संधीची समानता ही तिथं हिरावली जाते आणि त्यामुळं या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवरती एक नकारात्मक असा परिणाम होत आहे आणि यासाठी शासनाकडून काही कडक पावलं आगामी काळामध्ये उचलली जात आहेत. आणि यासाठी बघा, सर्वसाधारणपणे दहा वर्षापर्यंत तुरुंगवास आणि एक कोटी रुपयापर्यंत दंड हा होऊ शकतो. कारण अशा बातम्या आपल्याला आजच्या लोकमतमध्ये एक बातमी आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये गैरव्यवहार केल्यास किंवा गैरप्रकार केल्यास दहा वर्षाचा तुरुंगवास आणि एक कोटी रुपयापर्यंत दंड गैरप्रकारांना तोंड देण्यासाठी लोकसभेकडून हे विधेयक जे आहे हे विधेयक मंजूर करण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. यामध्ये बघा, स्पर्धा परीक्षांमधील गैरप्रकार आणि अनियमिततेला कठोर सामोरे जाण्यासाठी कमाल दहा वर्षाचा तुरुंगवास आणि एक कोटी रुपयांपर्यंत दंड अशी तरतूद असलेले विधेयक मंगळवारी लोकसभेमध्ये मंजूर करण्यात आले. सार्वजनिक परीक्षा अयोग्य अयोग्य माध्यमांचा प्रतिबंध विधेयक दोन हजार चोवीस चे समर्थन करताना केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह म्हणाले की या विधेयकातील तरतुदी गुणवंत विद्यार्थी आणि उमेदवारांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी आहेत. सरकार गुणवंत उमेदवारांना संघटित गुन्ह्यांच्या प्रयत्नांमुळे बळी पडू देणार नाही. विद्यार्थी आणि उमेदवार विधेयकाच्या कक्षेत येत नाहीत. नोकरीसाठी इच्छुकांचे कोणतेही नुकसान या विधेयकामुळे होणार नाही. तर सर्वसाधारणपणे विविध राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुद्धा परीक्षा स्पर्धा परीक्षांमध्ये खास करून हे गैरव्यवहार, गैरप्रकार जे आहेत हे घडताना बघण्यात आले, दृष्टिकोनास आलेले आहेत आणि त्यामुळं हा एक महत्त्वाचा कायदा स्पर्धा परीक्षांसाठी ठरतो आहे आणि नक्कीच या कायद्यामुळं प्रतिबंध तयार होईल की जे गैरप्रकार करणाऱ्या प्रवृत्ती आहेत त्यांना कुठेतरी जरब बसेल आणि त्या या गैरप्रकारांपासून दूर राहतील आणि स्पर्धा परीक्षांमधून जे प्रामाणिकपणे या स्पर्धा परीक्षेतून अभ्यास करून आपलं सर्वस्व झोकून देऊन तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांना न्याय जो आहे तो नक्की मिळेल. अजून एक बातमी आहे आणि त्या बातमीमध्ये थोडासा बदल आहे. भरती परीक्षेतील गैरव्यवहारांना आळा बसणार, लोकसभेमध्ये विधेयक सादर. यामध्ये तीन वर्ष ते एक कोटी दंडाची तरतूद असं सर्वसाधारणपणे हे वृत्त किंवा या वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे. आर्थिक फायद्यासाठी बनावट संकेतस्थळ निर्माण करणे, बनावट प्रवेशपत्र देऊन खोट्या परीक्षांचे आयोजन करणे, निवड झालेल्या उमेदवारांना बनावट नियुक्तीपत्र प्रदान करणे, परीक्षेसंबंधित संबंध नसताना अडथळ्यांच्या उद्देशाने केंद्रावरती प्रवेश करणे आणि यामध्ये पारदर्शकता जी आहे परीक्षांसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय जर असेल तर ती पारदर्शकता असते. विद्यार्थ्यांचा विश्वास त्या परीक्षा घेणाऱ्या संस्थेवरती असणं गरजेचं असतं आणि यासाठी भरती परीक्षांतील गैरव्यवहारामुळे परीक्षा रद्द झालेले लाखो युवकांच्या भविष्यावरती विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे युवकांना त्यांचे प्रामाणिक प्रयत्नांबद्दल आश्वस्त करून त्यांचे भविष्य सुरक्षित असल्याची ग्वाही जी आहे ती देण्यासाठी, पारदर्शकता वाढवण्यासाठी या विधेयकाचा हेतू आहे. ते राज्यासाठी एक आदर्श मसुदा म्हणून काम करेल आणि पोलीस उपअधीक्षक दर्जापेक्षा कनिष्ठ अधिकाऱ्याला संबंधित गुन्ह्याचा तपास जो आहे तो करता येणार नाही. पोलीस उपअधीक्षक म्हणजे डीवायएसपी, एसीपी या वरच्या रँकचा अधिकारी या गुन्ह्यांचा तपास जो आहे तो करणार आहे. तर ही एक चांगली आणि सकारात्मक बातमी आपल्या सगळ्यांसाठी ठरेल, कारण वाढत्या जे गुन्हे आहेत स्पर्धा परीक्षेमधले त्यांना आता कुठेतरी पायबंद होईल आणि यातून एक न्याय जो आहे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना नक्की मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी एक चांगली ही गोष्ट ठरते. आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या माध्यमातून विविध स्पर्धा परीक्षांच्या तयारी करता आपली ध्येय वर्दी बॅच, त्यासोबत आपली प्रतिज्ञा बॅच सुरू झालेल्या आहेत. या बॅचसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्म आहे, तो गुगल फॉर्म तुम्ही जरूर भरावा. या बॅच अतिशय माफक फीसमध्ये महाराष्ट्रातील सर्वोत्तम अशा मार्गदर्शकांच्या सोबत तुम्हाला मार्गदर्शन जे आहे ते दिलं जाईल, चांगला कंटेंट दिला जाईल आणि त्या माध्यमातून या बॅचेस घेतल्या जातील. Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका, कारण अशाच महत्त्वाच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लागलीच वेळेमध्ये तुमच्यापर्यंत येत राहतील. ठीक आहे, त्यासोबत गुगल प्ले स्टोअरवरून आपलं Infinity Spardha Pariksha ॲप जे आहे ते तुम्ही डाउनलोड करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना या स्पर्धा परीक्षांच्या उत्तम तयारीसाठी माझ्याकडून आणि टीम इन्फिनिटीकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.